आता पोरी आल्या. तू पण, तू पण.
आणि हा तर काय बोलतो, पहिल्याच बॉलात कॅच सोडली धोनीची.
लहानपणापासूनच याला बघूनच, त्याच्याकडे कॅमेरा, त्याला बघून आम्ही मोठे झालो, त्याच्याकडे बघूनच क्रिकेट शिकलो.
म्हणून त्यांनी आता एक कॅच सोडली, पण नंतर comeback चांगला केला.
नंतर come back मॅडम.
ती खाली राहिली माझ्या थोडं ना, हाताला पण आहे, हाताला.
ना पहिली.
हे साईड.
कठीण एक बनेल का शुभम ठाणगे हुकमाचा एक स्ट्राईक वर. इथे समोर खेळला, मस्त फटका, चेंडू सीमारेषेच्या बाहेर आलाय, चौकार आणि विजयाचा जय जयकार केलाय. Pari वॉरियर्स शेरे संघाचा विजय असो.
Nirbhay dongare तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या आपल्या vlog मध्ये. तर आज आपण चाललोय खेळायला. आम्ही आल्याणीकर चषकला. जोडीला आपल्या आपल्या गावचा एकुलता एक रायटी बॅट्समन भूषण टारमले. अरे सॉरी सॉरी, गलती से मिस्टेक हो गई. लेफ्टी बॅट्समन भूषण टारमले आणि मागून आपल्या नाही थांबा, मागं आहेत ते अजून मूस रोहित गावाले सर आपले. त्यांना 2 बॉल 1 रन निघलेलं नाही असे ते खेळाडू आपल्या शेरेगावचे all India icon Rohit sir. आणि पुढे आपलं फिल्डर गेलेले आहेत. चला आता मग पुढे भेटतो तुम्हाला. आलं आलं, दिसतंय का गाडी? तर आता आपण मालोबाचं दर्शन घेऊ. म्हणजे आजची पहिली मॅच तरी जिंकू. पहिली मॅच आहे आमची गोटे घरच्या जोडीला. म्हणजे आज वांदा आहे, समजायला काय होणार आहे त्या. जय मालोबा. रस्त्याचं काम चालू आहे, रस्ता एकदम टिपटॉप झालाय. पण आपला एक खेळाडू इंजर्ड झाला आहे, लय बेकार, अभिषेक टारमले. नावातच तशीच होती, पण आता काय बोलायचं, प्रॅक्टिस करताना डोल्या बॉल लागला, आणला झाला तो आता. चलो. चेन पडली आपली?
एकदम.
नाही पडली.
आम्ही गाडी खांद्यावर मारली डायरेक्ट.
असिस्टंट काय?
तुझा निर्भय डायरेक्ट एडिटरच निर्भय तुझा.
नाव.
अभिषेक पण येतो एक.
कोण येतो? वॉर्मअप कर, वॉर्मअप कर.
अभिषेक येतो.
वॉर्मअप कर ना.
मला वॉर्मअपची गरज नाही.
A few moments later.
बघा, आपला संपूर्ण स्क्वॉड तयार ठेवा. या ठिकाणी सेकंड राऊंडची मॅच लगेच खेळवली जाईल. आणि जे काही तुमच्याकडं इथे फटका चांगला आहे, स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, पॉइंटला बीट केलंय, जबरदस्त फटका, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग, चेंडू सीमारेषेच्या पलीकडे, चौकार. नाबाद खेळतायत, फटका इथे पहा, जागेवर ड्राईव्ह करत असताना खडे खडे फुल टॉस बॉलवरती एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावर उडवलंय. क्लासिकल अंदाजामध्ये शुभम ठाणगेच्या बॅटचा क्लास, जॉन्टे ऑन फायर, षटकार. दुपारचं सत्र आणि या दुपारच्या सत्रामध्ये भरपूर मनोरंजन करणारी मॅच तुम्ही पाहताय. 50 अप, 52 धावा स्कोरबोर्डवरती. लास्ट ओव्हर, अजूनही या षटकाचे 4 बॉल शिल्लक. हाय स्कोरिंग मॅच. इथे पुढे सरकलाय आणि त्यानंतर तुम्ही पाहताय स्लॉग स्वीपच्या अंदाजामध्ये चेंडूला फिरवलंय लॉंग लेग बाउंड्रीच्या दिशेनं. मिस्टर 360 शुभम ठाणगे मैदानावरती रंगात आला. ठाणगे बॅटिंग करतोय. वैयक्तिक त्याच्या बॅटमधनं आल्या त्या तब्बल 46 धावा. 20 चेंडू 46 धावा. इथून अर्धशतक कंप्लीट केलं जाईल का? आम्ही अल्याणीकर चषकाचं पहिलं अर्धशतक तुम्हाला पाहायला मिळेल का, हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर शुभम ठाणगे देईल. मनीष लहानेला कमबॅकची गरज. इथे पहा, बॉडी लाईन, चेंडू समोरच्या दिशेला, शॉर्ट आर्म जाम, जबरदस्त फटका, ट्रॅफिक जाम केली आहे शुभम ठाणगेनं. चेंडू सीमारेषेच्या बाहेर, अर्धशतक कंप्लीट झालंय. आम्ही अल्याणीकर चषकाच्या वतीनं, अल्याणी ग्रामस्थांच्या वतीनं आणि संपूर्ण क्रीडा नगरीच्या वतीनं शुभमचं स्वागत आहे. शुभम, एकदा बॅट वर करून प्रेक्षकांना अभिवादन करायचं. 50 complete, well played DJ.
A few moments later.
महत्वाचा होता का, हा मोठा प्रश्न. आणि जर टॉस जिंकला असता तर आपला निर्णय काय असता?
फिल्डिंगच केली असती.
आता मनासारखी फिल्डिंग आपल्या वाटेला आली आहे. काय रणनीती या मॅच मध्ये पाहायला मिळेल?
कमीत कमी धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू.
येस, मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match Shubham थोडासा बोलला नाही, पण शुभमची बाट मात्र मोठ्या प्रमाणात बोलली. खऱ्या अर्थानं मागची मॅच क्रुशल मुवमेंट वरती येऊन टेपली होती. 6 बॉल मध्ये 30 धावेची आवश्यकता असताना 5 बॉल मध्ये त्यांना अक्षरशः 25 धावा बनवल्या होत्या, पण 5ची गरज असताना शुभमना चांगला बॉल हाताळला. त्यावेळेला त्या क्षणाला काय चाललं होतं मनामध्ये?
शुभमने चांगली नाही, ऍक्च्युली खराबच गोलंदाजी केली आहे. त्याला चांगली गोलंदाजी बोलू शकत नाही आपण. तर 26 रन जर तो खाऊ शकतो, ती चांगली गोलंदाजी नाही.
18 बॉल 22ची गरज या मॅच मध्ये. स्ट्रायकिंग एंडला बॅटर तयार omkar dongare आणि नॉन स्ट्राईक एंडला पवन डोंगरेला आपण पाहतो. स्ट्रायकिंग एंडला, नॉन स्ट्राईक एंडला पवन तारमाले. पहिलाच बॉल शफल झाला, शफल झाला आणि सफल फटका केला. बॉलला पाठवलं थेट बॅकवर्ड स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावा. पवन तारमालेसाठी हा बॉल स्लॉट मध्ये होता आणि थेट स्लॉटच्या बाहेर पाठवलाय. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकार. षटकार मैदानाच्या आतमध्ये ठोकला धाव फलक.
घे.
काय काय
पोहोचलेला आहे.
तर पवनदा, तुला कसं वाटतंय निगतच्या मॅच मध्ये तुम्ही बॉलिंग पण टाकली ना, बॅटिंग पण चांगली केली?
या ठिकाणी आपण तरी मला पहिली बॉलिंग दिली असती तर मी अजून चांगली केली असती.
बाबा ना भूषण, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
कोणत्या? तो अतिशय चांगला प्लेअर आहे आपल्या शेरा टीमचा.
हा.
तो असं प्रॅक्टिस करत राहिला तर नक्कीच पुढे जाईल.
ऍक्च्युली मी ओपनर बॅट्समॅन आहे, मला तुम्ही मागे खेचला पहिल्यापासून.
तू पण, तू पण.
आणि हा तर काय बोलता, पहिल्याच बॉलात कॅच सोडली धोनीची,
अरे आम्ही लहानपणापासूनच याला बघूनच, त्याच्याकडे कॅमेरा मारा, त्याला बघून आम्ही मोठे झालो, त्याच्याकडे बघूनच क्रिकेट शिकलो.
म्हणून त्यांनी आता एक कॅच सोडली, पण नंतर comeback चांगला केला.
नंतर come back man of the match घेतला.
ती खाली राहिली माझ्या थोडं ना, हाताला पण आहे, हाताला
आणि मॅन ऑफ मॅचची ट्रॉफी
ना
दाखव, हाताला.
इथे
पहिलीच मॅच आपण गोटेकरला हरवली, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ते हरणारच होत.
अरे विषय असा झाला, सुट्टी टाकली बाबा,
मी आलो यार, सुट्टी टाकली, 3000चं नुकसान केलंय माझ्या दिवसाचा.
आज सुट्टी टाकली, दिवस मोडून आलाय आज तो.
हा मग
मी येडा आहे का?
आणि भावानी कॅच चांगली घेतली धोनीची नंतर.
हा पहिली कॅच सोडली तेव्हा अख्खे शिवा घातल्या, शिव्या घातल्या, मनातल्या मनात घातल्या
नाही शिवाय
नाही, मी तोंडा घातली, एक मारा बोललो कॅच का सोडली, पण नंतर कॅच घेतली त्याने.
तोंडा पण. हा
शिवी चुकी दिली तू.
शिवी चुकी दिली.
जाऊ दे, चालते.
पहिली कॅच सोडली, दुसरा बॉल चौका मारला. आता मला वाटलं याला पडले 36 रन, पण तेवढे बॉल राहिले नव्हते.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे man of the match, A man of the match.
ते भेटत असतात रे मला,
प्रमाणपत्र दाखव रे, ते बुकी घे ना इकडं.
पवन कुठे गेला?
हॅलो
आले तुफान किती.
पवन दा
थांब थांब,
नको ना, नको ना, भेटत असतात मला ते.
हे घे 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 घे, बघ, अरे बघ ना.
घ्या घ्या घ्या, हो घ्या, हो घ्या.
नको नको, ठीक आहे.
हे बोल ना, घरी लय पडलात, घरी लय पडलात.
खूप येते, खूप येते. थकलो मी वेचून वेचून.
हॅलो, चला भूमी 11 मांडा टीमचे कॅप्टन
हा घे, चालू झाला.
नको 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 रे, तिखट लागेल. हे साईड
आपण पाहतोय तर जिम्मेदारीपूर्वक गोलंदाजी करण्यात झाली.
चटणी
पहिल्या षटकात थोडंसं महागडं झालंय.
ठीक आहे, चटणी ते
हा संघ तुम्ही पाहताय
पवनदा
थोडं सरकलं ते 38 या आकड्यावरती, 38.
सादर करत असताना शुभमना आज खऱ्या अर्थानं दाखवून दिलं मित्रांनो, हम खडे तो साला सरकार से बडे. शुभम ठाणगे मैदानावरती खेळतोय. ज्या गावामधनं omkar tarmaleचा जन्म झाला मित्रांनो, ज्या गावामध्ये तुम्हाला रुपेश व्यापारी सारखा मातब्बर खेळाडू खेळताना पाहायला मिळाला. गेली कित्येक वर्ष टेनिस क्रिकेटची सेवा करत असताना pari वॉरियर्स शेरे संघ विकास दादा डोंगरे आणि मयुरेश दादा तारमळे यांच्या तालमीत घडलेले हे सर्व शिलेदार. आखरी दो गेंदे, एक रन की जरूरत. दबाव आहे, दबाव आहे. जितका दबाव काल दबाव लेनाड संघानं निर्माण केला होता इथे प्रेक्षकांच्या तुफान गर्दीमध्ये चाललेला हा सामना, तितकाच दबाव तुम्हाला पाहायला मिळतोय. शेवटचे 2 बॉल आणि एका धावेची आवश्यकता. सामना कुणीही जिंको, मात्र सामना जिंकलाय तो क्रिकेटनं मित्रांनो. सामना जिंकलाय तो आपण पाहताय इथे बोरशेती संघाला सुयश मिळालंय. कालच्या दिवशी परिस्थिती होती, इथे आली आहे विकेट. परिस्थिती गंभीर. या गंभीर परिस्थितीत कोण फलंदाज गंभीर खंबीर म्हणून कामगिरी पार पाडेल ते आपल्याला पाहावं लागेल. इथं आली विकेट. प्रेक्षक राजा निश्चितच मंत्रमुग्ध होतोय. या सर्व प्रेक्षकांसाठी एक सुमधुर संगीत. डीजे वाले बाबू मेरा गाना बजा दे. मित्रांनो, सूचना लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतोय, एक धाव बनवायची. Compulsory chasing is the rule of the tournament. एक धाव, एक चेंडूची गरज, एक चेंडू आणि एका धावेची गरज. मंजिले मिले या ना मिले ये तो मुकद्दर की बात है, मगर आप कोशिश भी ना करो ये बहुत गलत बात है. दोन चेंडू एका धावेची आवश्यकता होती. अशा वेळेला वाटलं होतं की shere संघ मैदानावरती बाजी मारतोय, मात्र आता सामना येऊन ठेपला. एक बॉल एका धावेची आवश्यकता. क्रिकेटचा हा खेळ आहे. गेल्या शिवशक्ती कडाव संघाच्या गोलंदाजानं धावा डिपेंड केल्या होत्या मित्रांनो. इथे एक बॉल एका धावेची आवश्यकता. एक बॉल 6 मारणं कठीण आहे, 4 मारणं कठीण आहे. एक बनेल का शुभम ठाणगे? हुकमाचा एका स्ट्राईकवर इथे समोर खेळला, मस्त फटका, चेंडू सीमारेषेच्या बाहेर आलाय चौकार आणि विजयाचा जय जयकार केलाय. pari वॉरियर्स शेरे संघाचा विजय असो.
हे बेकार. ए अरे.
इथे हा सामना इथे जिंकलाय तो pari वॉरियर्स शेरे संघानं. बाली भागरे ज्याने जबरदस्त खेळ साकार केला, त्याच्यासाठी आमच्या अल्याणीचे youth icon, one and only young dashing dynamic handsome मान्यवर अर्जुन दादा वाळिंबे यांच्या वतीनं 500 रुपयाचं पारितोषिक बालीसाठी होतं. त्याचबरोबर ज्यांना.
बॅक. एक नंबर. 55 आहेत, 500 नाही.
रुपयाचं पारितोषिक आले. बाबा हार्डलक, चांगला खेळलास, मात्र निश्चितच क्रिकेट हा खेळ आहे, हार जीत ही सगळ्यांसाठी असते. भरतदादा दळवी आपण या ठिकाणी अल्यानिकर चषकाचं अतिशय मानाचं ब्लॅक डायमंड मेडल, त्याचबरोबर
अरे व्हिडिओ तर काढ.
घे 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 बोल
बोल बोल बोल बोल.
ना, मी सांगा काय कर.
इथे आपण
सोमा सोमा सांगा भूपाला.
थोडक्यात थोडक्यात बोल, भले पण बोल.
माझ्यासोबत शुभम आहे, omkar tarmale. मित्रांनो, ओमकारसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
बोल.
ओमकार तारमळेच्या सोबत ज्या दोन खेळाडूंना आम्ही नेहमीच पाहिलं आणि त्याच्यानंतर shere संघावरती अल्याणीकरांचं नेहमी प्रेम राहिले, त्यांनी सुद्धा आम्हाला प्रेम दिलं. तुमचं सर्वांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. इथे आमच्या प्रेमासाठी तुम्ही आला. शुभम, फक्त आपल्या ओमकार भावासाठी काय सांगशील, त्याची आणि तुझी मैत्री कशी आहे, त्याच्यासाठी काय शुभेच्छा देशील?
हा
अल्याणीकरांच्या प्रेमासाठी omkar tarmale मित्रांनो येणार आहे.
ए, मोरया. फायनली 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 काय, finally qualify.
qualify सगळ्या टॉपला हरला, टॉपला.
ह्या सगळ्या टॉपच्या दोन टीमा आम्ही हरवल्या नाही आजच्या दिवसात, एक गोटेघर आणि एक बोरशिदी.
काय यांना घे, सगळ्यांना घे.
ए मॅन ऑफ the, अरे कुठे गेला?
कुठे गेला? चला, एक खाला दे का, एक खाला
चलो, विनर विनर चिकन डिनर.
खाला खाला.
हो देतो तुला. चलो मंडळी,
आपलेच होतो टीम वाले. चला
आपली टीम आहे, आपली टीम आहे काय? भूषण देशील का हो
चला,
बाकी ते आपेचा स्टिकर कामाला ग्रुपवरचा आता होणार comeback.
जाऊ आता, आता खेळू, आता खेळू. मागच्या उद्या.
लोबा संडेला तुझ्या दादा सगळा
जय मालोबा, जय मालोबा. संडेला फायनल येऊ दे.
नारळ पण उभा फुटलाय, कोणीच नाही अडू शकत. हा तू काय व्हिडिओ.
संडेला फायनल फिक्स आहे ना?